सर्दी ताप खोकल्यामध्ये आंघोळ करावी का? तर 100% करावी. का करावी आणि कोणत्या पाण्यानं करावी, नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका. सर्दी ताप खोकल्यामध्ये गरम पाण्याने किमान दिवसातून 2 वेळा तरी आंघोळ करावी, कारण या गरम पाण्याने आंघोळ करत असताना जी वाफ बाथरूममध्ये तयार होणार आहे ती वाफ आपल्या नाकातोंडातून छातीमध्ये जाते. छातीमध्ये जमा झालेला जो कफ आहे, जो सहजासहजी तुटून बाहेर पडणं मुश्किल होतं, तो कफ या वाफेच्या मुळे चांगला पातळ होतो आणि सहजपणे बाहेर पडण्यासाठी मदत होते. यासोबतच कफामुळे छातीमध्ये जर गच्चपणा आला असेल तर तो देखील कमी होण्यासाठी यामुळे मदत होते. जास्तीचा ताप असेल, शरीराचं तापमान जास्त वाढलं असेल, तुमच्या शरीराचं तापमान कमी करण्यासाठी देखील ही आंघोळ मदत करते. मांसपेशींना आराम मिळून शरीरातील रक्त अभिसरण चांगल्या प्रकारे होतं, त्यामुळे तुमचा थकवा निघून जाऊन तुम्हाला रिलॅक्स आणि फ्रेश वाटायला लागतं. यासोबतच या आंघोळीमुळे तुमच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये जमा झालेली जी घाण आहे, मळ आहे, घाम आहे, हा देखील निघून जाऊन तुमचा संसर्गाचा धोका कमी होतो. त्यामुळे सर्दी असेल, ताप असेल किंवा खोकला असेल, आपण आंघोळ करणं गरजेचं आहे. मात्र लक्षात ठेवा की ही आंघोळ आपण गरम पाण्याने आंघोळ आवर्जून करावी.